आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतील पाथर्डी गावात रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास एक युवकावर सहा जणांच्या टोळीने धारदार शस्त्राने एकापेक्षा अधिक वार करून निर्घृणपणे हत्या केली होती. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने तपास चक्रे फिरून अवघ्या चोवीस तासाच्या आत सहा संशयित हल्लेखोरांच्या टोळीला गजाआड केले. दुर्गेश शार्दूल वय तेवीस, आयुष उर्फ यश दोंदे वय एकोणावीस, रोहित वाघ वय वीस, गौरव दोंदे वय एकोणावीस, करण भांबळ वय वीस, प्रफुल्ल दोंदे वय वीस, सर्व राहणार पाथर्डी गाव असे अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहे. रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास जुन्या वादाची कुरापत काढून पाथर्डी गावातील काजी मंदिर इमारतीसमोर नटेश विजय साळवे वय वीस, राहणार संघर्षनगर विल्होळी यांच्यावर सहा संशयितांनी हल्ला केला होता. या हल्ल्यात गंभीररित्या दुखापत झाल्याने नटेश याचा शासकीय जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाला. दरम्यान इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण सोनार, उपनिरीक्षक धनराज पाटील, संतोष पुंदे, अमजद पटेल, सागर परदेशी, मुशरीफ शेख, सचिन रहाणे आदींच्या पथकाने संशयित हल्लेखोरांचा शोध घेण्यास सुरुवात केली. या प्रकरणी मृताचे मामा शशिकांत गांगुर्डे विल्होळी यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या फिर्यादीवरून सर्व हल्लेखोरांविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.